विधानसभा निवडणुकीला आता अवघे काही दिवस शिल्लक राहिले आहेत. एस आर ए भोवती फिरणारे राजकारण अशी ओळख असणाऱ्या pimpri vidhansabha मतदारसंघात यंदा होणारी विधानसभेची निवडणूक ही चुरशीची होईल अशी अपेक्षा सध्या व्यक्त करण्यात येते. झोपडपट्ट्यांचे पुनर्वसन हा या मतदारसंघातील महत्त्वाचा विषय असून सत्तेमध्ये येणारे सरकार ते कसे सोडवते हा विषय महत्त्वाचा असणार आहे. नेमकं पिंपरी चिंचवडचं राजकीय गणित कशा प्रकारे सोडवलं जाईल हेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी घायवट आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. जुन्या मुंबई पुणे महामार्गालगत असणारा परिसर pimpri vidhansabha मतदारसंघामध्ये येतो. सध्या या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करणारे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार अण्णा बनसोडे हे दोन हजार नऊ मध्ये पहिल्यांदा या मतदारसंघातून निवडून आले होते. त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये शिवसेनेच्या गौतम चाबुकस्वारांनी त्यांचा पराभव केला होता. दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार अण्णा बनसोडे आणि शिवसेनेकडून गौतम चाबुकस्वार हे दोघे निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. पण रिपब्लिकन पक्षाच्या चंद्रकांत सोनकांबळे यांनी देखील निवडणूक लढवली होती. त्यामुळे इथे मतांचे विभाजन झाले होते आणि त्याचा फायदा अण्णा बनसोडे यांना झाला आणि ते पुन्हा एकदा आमदार म्हणून निवडून आले. यंदा मात्र इथे चित्र बदलते का याकडे साऱ्यांचंच लक्ष लागलंय. पक्षाचे विद्यमान आमदार अण्णा बनसोडे यांना पुन्हा तिकीट देऊ नका, या भागातील उमेदवार बदला अशी मागणी अनेक नगरसेवकांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे अध्यक्ष असणारे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली होती. पण अजित पवार यांनी महायुतीचे उमेदवार म्हणून पुन्हा त्यांच्याच गळ्यात उमेदवारीची माळ टाकली. दरम्यान अण्णा बनसोडे मतदारसंघासाठी काहीच करत नाहीत म्हणून विविध पक्षातील मंडळींनी त्यांच्या विरोधात उमेदवारी अर्ज दाखल केले होते. त्यामध्ये गौतम चाबुकस्वार, चंद्रकांत सोनकांबळे यांचा समावेश होता. पण अखेरच्या दिवशी त्यांनी आपली उमेदवारी मागे घेतली. त्याचबरोबर बनसोडे यांनी नाराज मंडळींची भेट घेऊन त्यांची समजूत काढून त्यांची नाराजी दूर केली. त्यामुळे आपल्या विजयाचा मार्ग सुकर असल्याचं बनसोडे यांची भावना आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून या मतदारसंघातून sulakshana shilwant धर यांना उमेदवारी देण्यात आली. शिलवंत या अभ्यासू आणि उच्च शिक्षित आहेत, त्यामुळे त्या जर विजयी झाल्या तर मतदारसंघाचा चेहरा बदलण्यासाठी त्यांचा चांगला फायदा होऊ शकतो. pimpri vidhansabha मतदारसंघात यावेळचा सामना हा बनसोडे आणि शिलवंत यांच्यामध्ये रंगणार आहे. यामध्ये बाजी कोण मारतं हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. pimpri vidhansabha मतदारसंघात असणाऱ्या मतदारांची संख्या तीन लाख पंच्याहत्तर हजारांच्या आसपास आहे. यामध्ये मुस्लिम मतदारांची संख्या चोपन्न हजार, नवबौद्ध मते तीस हजार, सिंधी समाजाच्या मतांची संख्या बावीस हजार, अशा प्रकारे आहे. ही सर्व मते निर्णायक ठरणारी आहेत. सध्या आमदार म्हणून कार्यरत असणारे भारतीय जनता पक्षाच्या उमा खापरे आणि अमित गोरखे हे दोघे जण याच मतदारसंघातील आहेत. सध्या विधानसभेत प्रतिनिधित्व करणारे अण्णा बनसोडे त्यांच्या विरोधात वातावरण आहे अशी चर्चा सुरू असली तरी सुद्धा मतदारांच्या मनात काय आहे, ते कोणाच्या बाजूने कौल देतात, यावेळी विजयाची माळ कुणाच्या गळ्यात घालतात, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला तेवीस नोव्हेंबरला मिळणार आहेत. तरीही शेवटच्या टप्प्यात होणारा प्रचार कशा प्रकारे रंगतो, मतदारसंघातील प्रश्नावर कशी चर्चा रंगते, यावर इथल्या विजयाच्या बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. आपल्याला काय वाटतंय, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत pimpri vidhansabha मतदारसंघात कोण बाजी मारणार, कसा असणार इथला राजकीय खेळ, हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.